नमस्कार मंडळी, राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्याचं दिसतंय. वीस नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी आज राजकीय पक्षांकडे प्रचार करण्यासाठीचा शेवटचा दिवस आहे. आज प्रचाराच्या तोफा थंडावणार, त्यामुळे सर्वच पक्षांकडून प्रचाराला वेग आला आहे. अनेक सेलिब्रिटीही राजकीय पक्षाच्या प्रचार रॅलीमध्ये दिसत आहे. अशातच आता बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकरनं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार संजय निरुपम यांना पाठिंबा दर्शवला. जान्हवीने संजय निरुपम यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवला. यामधून तिने चाहत्यांना संजय निरुपम यांनाच वोट करायचं आवाहन केलं. इन्स्टा अकाउंटवरून हा व्हिडिओ जान्हवीने शेअर केला. दिंडोशी विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार आपल्या सगळ्यांचे लाडके संजय निरुपम सर हे यावेळी उभे आहेत. दिंडोशीकरांना मी नम्र विनंती करते की सगळ्यांनी न विसरता येत्या वीस नोव्हेंबरला धनुष्यबाणालाच आपलं मत द्यायचं आणि आपल्या दिंडोशीचा विकास करायचा. धनुष्यबाणाच्या चार नंबरच्या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचं अमूल्य मत द्या व आपल्या संजय दादांना विजयी करून दिंडोशीचा विकास करायचा आहे, असं जान्हवीने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. पण जान्हवीचा हा व्हिडिओ पाहून चाहत्यांनी मात्र संताप व्यक्त केला. शिंदेच्या उमेदवाराला अशा रीतीने प्रचार करणं चाहत्यांना रुचलं नाही. जान्हवीच्या या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी तिला ट्रोल केलं आहे. किती पैसे मिळाले एक रील बनवायला? यासाठीच तुम्हाला बिग बॉसमध्ये वोट केलं होतं का? किती खोके पोचले तुमच्या घरी? हे बिग बॉस नाहीये मॅडम, तू कोण लागून गेलीस, बोलशील तिथे जा देऊ, असं म्हणत चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान राज्यात येत्या वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. त्या